कत्तलीपासून वाचवलेल्या गायीनं जन्म दिलेल्या वासराचं मोठ्या उत्साहात नामकरण करून आनंद सवाई परिवाराकडून त्यांचं संगोपन करण्यात येत आहे.
सोलापुरातील साई पार्क परिसरात एका विलक्षण घटनेनं आनंदोत्सव साजरा करण्यात आला. बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी गायीच्या कत्तलीसाठी वाहतूक केली जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर धाडसी कारवाई करत ती गाय गोशाळेत आणली. दुर्दैवानं गायीला प्रसूतीदरम्यान ताण आल्यानं तिचा मृत्यू झाला. मात्र तिनं एका गोंडस वासराला जन्म दिला, ज्याला परिसरातील रहिवाशांनी पुनर्जन्म असं मानलं आहे. वासराला दुसऱ्या गायीचं दूध पाजवून वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आणि त्याचं संगोपन मोठ्या आत्मीयतेनं सुरू आहे. या प्रसंगानं साई पार्क आणि सवाई परिवाराला अतुलनीय आनंद दिला आहे. आनंदाच्या भरात सर्व रहिवाशांनी एकत्र येऊन वासराचा नामकरण सोहळा आयोजित केला होता. वासराला पुनर्जीव असं नाव देण्यात आलं. या निमित्तानं पावभाजी मेजवानीचं आयोजनही करण्यात आलं, जिथं परिसरातील लोकांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. वासराचं संगोपन हे परिसराच्या एकात्मतेचं प्रतीक ठरलं आहे, असं मत सवाई परिवाराच्या प्रमुखांनी व्यक्त केलं. ही घटना मानवता आणि प्राणीमात्रांविषयीच्या कृतज्ञतेचा आदर्श ठरली आहे. वासराचा पुनर्जन्म साई पार्कच्या इतिहासात कायमस्वरूपी एक प्रेरणादायी घटना म्हणून कोरली जाईल.